नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डी के नॉलेज या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये अठराशे सत्तावन्नचा उठावाची माहिती बघणार आहोत, महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. तर चला चालू करूया आजच्या व्हिडिओला. क्वेश्चन क्रमांक एक, अठराशे सत्तावन्नच्या बंडातील कोणत्या नेत्याचे नाव धोंडपंत होते? तर नानासाहेब यांचे नाव अठराशे सत्तावन्नच्या बंडातील धोंडपंत हे नाव होते. मंगल पांडेला फाशी कधी झाली? तर मंगल मंगल पांडेला आठ एप्रिल अठराशे सत्तावन्न साली फाशी झाली. इसवी सन अठराशे सत्तावन्नच्या बंडात प्रथम कोणी बलिदान दिले? तर मंगल पांडे यांनी बलिदान दिलेले आहे. मित्रांनो, लक्षात घ्यायचं आहे. अठराशे सत्तावन्नच्या बरेली बंडाचा नेता कोण होता? खान बहादूर हा होता. अठराशे सत्तावन्नच्या बंडाला स्वातंत्र्याचे पहिले युद्ध म्हणणारा आधुनिक इतिहासकार कोण होता? एस एन सेन हा होता. राणी लक्ष्मी लक्ष्मीबाई यांची समाधी कोठे आहे? ग्वाल्हेर या ठिकाणी राणी लक्ष्मीबाई यांची समाधी आहे. पुढील प्रश्न, अठराशे सत्तावन्नच्या बंडानंतर भारतीय सैन्याच्या नव्या स्थापनेसाठी कोणता आयोग स्थापन करण्यात आला? तर उत्तर आहे पील आयोग. अठराशे सत्तावन्नचे बंड कोणत्या उर्दू कवीने पाहिले होते? तर उत्तर आहे मिर्झा गालिब. अठराशे सत्तावन्नच्या बंडात इंग्रजांचा कट्टर शत्रू कोण होता? तर उत्तर आहे मौलवी अहमद अल्ला शहा. पुढील प्रश्न, अठराशे सत्तावन्नच्या युद्धात कोणते ठिकाण प्रथम ब्रिटिशांनी पुन्हा ताब्यात घेतले? तर दिल्ली हे ठिकाण अठराशे सत्तावन्नच्या युद्धात ब्रिटिशांनी पुन्हा ताब्यात घेतलेले आहे. मित्रांनो, विद्यार्थी मित्रांनो, अठराशे सत्तावन्नच्या बंडात राणी लक्ष्मीबाई यांनी सैन्याचे नेतृत्व कुठून केले? तर त्यांनी झाशी या ठिकाण ठिकाणावरून सैन्याचे नेतृत्व केलेले आहे. अठराशे सत्तावन्नच्या युद्धात अलाहाबादच्या सैन्याचे नेतृत्व कोणी केले आहे? मौलवी लियाकत अली यांनी केलेले आहे. पुढील प्रश्न, बहादूर शाह जफर कोण होता? तर शेवटचा मुघल शासक होता. लखनौ बंडाचे नेतृत्व कोणी केले? बेगम हजरत महल यांनी लखनौ बंडाचे नेतृत्व केलेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्यायचं आहे, महत्त्वाचा पॉईंट आहे, स्टार मार्क करून घ्या. पुढील प्रश्न, ब्रिटिश लष्करी अधिकारी ह्युजेस यांनी भारतीय क्रांतिकारकांमध्ये तो एकमेव माणूस आहे असं कोणाला म्हटले आहे? तर उत्तर आहे लक्ष्मीबाई. अठराशे सत्तावन्नच्या बंडात दिल्लीतील सैन्याचे नेतृत्व कोणी केले आहे? तर उत्तर आहे भक्त खान. अठराशे सत्तावन्नच्या बरेली बंडाचा नेता कोण होता? तर उत्तर आहे खान बहादूर खान. पुढील प्रश्न, अठराशे सत्तावन्नच्या क्रांतीमध्ये सर्वात सर्वप्रथम कोणाला फाशी देण्यात आलेली आहे? तर उत्तर आहे मंगल पांडे. बैरकपूर छावणीचे नेतृत्व कोणी केलेले आहे? तर उत्तर आहे मंगल पांडे यांनी केलेले आहे. कानपूर बंडाचे नेतृत्व कोणी केले? तर उत्तर आहे नानासाहेब यांनी केलेले आहे कान कानपूर बंडाचे नेतृत्व. पुढील प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, भारतात अठराशे सत्तावन्नची क्रांती कुठे सुरू झाली? तर मेरठ या ठिकाणी भारतात अठराशे सत्तावन्नची क्रांती सुरू झालेली आहे. ग्रीस केलेले काड का काडतु काडतुसे वापरण्यास नकार देणारा पहिला भारतीय सैनिक कोण होता? तर मंगल पांडे हा होता. अठराशे सत्तावन्नची क्रांती कधी सुरू झाली? दहा मे अठराशे सत्तावन्न या साली अठराशे सत्तावन्नची क्रांती सुरू झालेली आहे. काय चुकले असेल तर माफ करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.